या राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी संजीवनी फाउंडेशनच्या Sanjeevani seed of hope buty of change या कॉफी टेबल बुकच्या प्रकाशन सोहळ्यासाठी आणि आजच्या या संजीवनी युवा संवाद मेळाव्यासाठी या ठिकाणी उपस्थित राज्यातील शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे नेते, महाराष्ट्र राज्याच्या वस्त्रोद्योग महामंडळाचे माजी अध्यक्ष माननीय रविकांत दादा तुपकर, या सिन्नर तालुक्याचे भावी आमदार आमचे मार्गदर्शक आदरणीय उदयभाऊ सांगळे, ज्यांना पद्मश्री मिळाला आणि ज्यांच्यामुळे संगमनेर आणि अकोले तालुक्याची उंची दिल्लीपर्यंत पोहोचली, त्या पद्मश्री सौभाग्यवती राहीबाई पोपेरे, या ठिकाणी उपस्थित संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि थोड्याच वेळात 5 ते 10 मिनिटात या ठिकाणी उपस्थित होणारे खासदार भाऊसाहेब वाकचौरे साहेब आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून उपस्थित असणारे सर्व पुरस्कार्थी, संजीवनी फाउंडेशनचे पदाधिकारी आणि बंधू आणि भगिनींनो, भाऊ वयाच्या 18व्या वर्षी 12वीत असताना 11 सहकारी सवंगड्यांच्या सोबतीने संजीवनी फाउंडेशन महाराष्ट्र राज्य या सामाजिक संस्थेची स्थापना संगमनेर तालुक्यातील सोनोशी या खेडेगावात आम्ही केली. तिथून सुरू झालेला प्रवास आज 5 वर्षापर्यंत पोहोचलाय आणि या 5 वर्षाच्या प्रवासात दत्तक झाड करूया वाढ, गाव तेथे संजीवनी, तिमिरातून तेजाकडे, वेगवेगळ्या स्पर्धांचे आयोजन, वक्तृत्व, वादविवाद, काव्यलेखन, काव्यवाचन इत्यादी स्पर्धांचे आयोजन, तसेच शिवछत्रपती महाराष्ट्र गौरव पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन या संस्थेच्या माध्यमातून केलं जातं. महाराष्ट्रातील गुणीजनांच्या पाठीवर कौतुकाची थाप मिळावी या उद्देशाने आयोजित केलेल्या आजच्या या सोहळ्यासाठी आपण खास नागपूरवरून उपस्थित राहिलात, त्या निमित्ताने मी संजीवनी परिवाराच्या वतीने पुन्हा एकदा आपले आभार मानतो. असं म्हणतात की यश हे अंतिम नसतं, अपयश हे घातक नसतं. या दोन खेळांची मजा लुटायला धैर्य लागतं आणि तेच धैर्य घेऊन आज संजीवनी फाउंडेशन, संजीवनी शेती व शिक्षण विकास संस्था संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करत आहे. या संस्थेच्या पाठीशी आशीर्वाद देण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. आपले पुन्हा एकदा मी आभार मानतो. आपल्या या संजीवनी शिवछत्रपती महाराष्ट्र गौरव पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन 2021 पासून आपण करतो. महाराष्ट्रभरातील वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांकडून नामांकन मागवलं जातं आणि त्यातून ज्यांचं कार्य सर्वोत्कृष्ट आहे अशा गुणीजनांची निवड करून 51 पुरस्कारांचं वितरण या ठिकाणी केलं जातं. या वर्षीच्या या पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून म्हणजे गडचिरोलीपासून ते सिंधुदुर्गपर्यंत अनेक जिल्ह्यातून मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचंही मी संजीवनी परिवाराच्या वतीने स्वागत करतो. भाऊ, मला माहित नाही की मला राजकीय किंवा सामाजिक क्षेत्रात काय मिळेल किंवा काय नाही, पण मी माणसं जी जोडली ती माणसं अशी जोडली की आम्ही निवेदक बघत होतो. निवेदक बघत असताना माझ्या संस्थेच्या उपाध्यक्षांनी सांगितलं की निवेदन मीच करणार, बाहेरच्या निवेदकाची आपल्याला गरज नाही. म्हणजे सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना मी कोणत्या पदावर आहे, मी काय करतो किंवा मी कोण आहे याचा अहम न बाळगता काम करणारी ही संजीवनी परिवारातील सर्व पदाधिकारी आहेत. आणि अशाच पदाधिकाऱ्यांच्या सोबतीने सुरू असलेल्या या फाउंडेशनच्या या ऐतिहासिक सोहळ्यासाठी ज्यांना गर्व नाहीये, ज्यांना अहंकार नाहीये, असे व्यक्तिमत्व या ठिकाणी आपण कार्यक्रमासाठी बोलवलेले आहेत. रविकांत तुपकर साहेब वयाच्या 28व्या वर्षी राज्य